दोन एकर उडदावर फिरवला रोटर, शेतकऱ्यावर आली उडदावर ट्रॅक्टर रोटर फिरवायची वेळ. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुक्यातील मौजे भेंड येथील शेतकरी गणेश नारायण कृपाळ यांना दोन एकर उडदावर ट्रॅक्टरने रोटर फिरवायची वेळ आली आहे. सविस्तर वृत्तांत असा की भेंड येथील गणेश कृपाळ या अल्पभूधारक शेतकऱ्याने पन्नास दिवसांपूर्वी आपल्या दोन एकर क्षेत्रात उडदाची लागवड केली होती. उडीद लागवड केल्यापासून सरासरी दोन महिन्यात काढला जातो व तो मशागत करून विक्रीसाठी मार्केटलाही नेला जातो. परंतु गणेश कृपाळ यांनी पन्नास दिवसांपूर्वी उडदाची लागवड केली होती. आज त्याच दोन एकर उडदावर नैसर्गिक संकट लष्करी अळीचा प्रादुर्भाव झाल्याने त्यांना दोन एकर उडदावर ट्रॅक्टरने रोटर फिरवावा लागला आहे. लष्करी अळीचा प्रादुर्भाव झाल्यापासून कृपाळ यांनी ड्रोनच्या साहाय्याने, पंपाच्या साहाय्याने अनेक प्रकारच्या फवारण्याही केल्या, परंतु लष्करी अळीचा प्रादुर्भाव आटोक्यात आणण्यासाठी त्यांना अपयश आलं. अखेर वैतागून त्यांनी दोन एकर उडदावर ट्रॅक्टरने रोटर फिरवायचा निर्णय घेत दोन एकर उडीद रोटरवरून टाकला आहे. यात लागवडीपासून ते रोटण्यापर्यंत त्यांना वीस ते बावीस हजार रुपये इतका खर्च देखील आला होता. तोही त्यांनी व्याजाने पैसे घेऊन खर्च केला आहे. घरची परिस्थिती हलाखीची, पीक विमा भरताना देखील उसने पैसे घेऊन भरला. बावीस हजार खर्च करून त्यांना हाताला काहीच लागले नाही. लष्करी अळीच्या प्रादुर्भावामुळे दोन एकर उडदावर त्यांना रोटर फिरवायची वेळ आली व व्याजाने पैसे घेऊन केलेला खर्च तोही वाया गेला. त्यांना ते व्याजाचे पैसे आज परत करणे मुश्किल झाले आहे. पीक विमा मिळेल की नाही याची गॅरंटी नाही. आता प्रशासन व सरकारनेच आमची दखल घेऊन आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांच्याकडून होत आहे. शेतकऱ्यांना नेहमीच अशा प्रसंगांना सामोरे जावे लागते. कधी त्यांच्यावर नैसर्गिक संकट येतं तर कधी सुलतानी. यातून शेतकऱ्यांना कायमचा दिलासा कधी मिळणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.